आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते महाराष्ट्राचा अर्थसंकल्प जाहीर. शेतकऱ्यांसाठी 7 ठळक मोठ्या घोषणा. शेतीचं बजेट सन 2025 आणि 26साठी कृषी विभागाला 9,710 कोटी रुपये, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाला 635 कोटी रुपये, फलोत्पादन विभागाला 708 कोटी रुपये, मृदा व जलसंधारण विभागाला 247 कोटी रुपये, जलसंपदा व खारभूमी विभागाला 16,456 कोटी रुपये, मदत व पुनर्वसन विभागाला 638 कोटी रुपये, रोजगार हमी योजना विभागाला 2205 कोटी रुपये, सहकार व पणन विभागाला 1178 कोटी रुपये. तर आता अर्थसंकल्पीय अधिवेशन शेतकऱ्यांसाठी पाहूया. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला लाभ देणार. येत्या 2 वर्षात 500 कोटी रुपयाचा निधी देणार. जलयुक्त शिवार अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याची कामे पुढच्या आर्थिक वर्षाअखेरपर्यंत पूर्ण करणार. कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्रे उभारण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा वापर उद्योग आणि शेतीसाठी करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी 4,300 कोटी रुपये या ठिकाणी देणार असल्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशनमध्ये अर्थमंत्री तथा वित्तमंत्री या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. आता पुढे आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 या योजनेच्या अनुदानात 50,000 रुपयाची वाढ. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहे. 0 ते 100 युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे 1.5 कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. येत्या आर्थिक वर्षात लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प. क्रीडा संकुलाच्या देखभाल दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान 1% निधी राखीव ठेवणार. छत्रपती शिवाजी महाराज चषक कबड्डी तसेच व्हॉलीबॉल स्पर्धा, स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा, भाई नेरुरकर चषक खो खो स्पर्धा या 4 राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करून.
प्रत्येकी 75 लाखावरून 1 कोटी रुपये करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प. वैद्यकीय महाविद्यालय, आरोग्य संस्थांसह राज्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सौर विद्युत यंत्रणा लावणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आले आहे. आनंदवनला देण्यात येणाऱ्या प्रतिरुग्ण पुनर्वसन अनुदानात भरीव वाढ करणार असल्याचं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. तसेच ठाण्यात 200 खाटांचे, रत्नागिरी जिल्ह्यात 100 खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय आणि रायगड जिल्ह्यात 200 खाटांचे अतिविशेषोपचार रुग्णालय उभारणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे पाहूया महाराष्ट्राचा अर्थसंकल्प. राज्याचे आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण जाहीर करणार. राज्याचे नवे गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करणार. नवीन कामगार संहितेनुसार नवे कामगार धोरण तयार करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसेच पुढे पाहूया अर्थसंकल्पीय अधिवेशन पायाभूत सुविधा. येत्या वर्षात मुंबईत 41 किलोमीटर तर पुण्यात 23 किलोमीटरचे मेट्रो मार्ग सुरू होणार. येत्या 5 वर्षात राज्यात 237 किलोमीटरचे मेट्रो मार्ग राज्यात सुरू होणार. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रो मार्गाचे काम लवकर हाती घेणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या महिन्यापासून नवी मुंबई विमानतळ सुरू करण्याचे नियोजन. अमरावतीमधले बेलोरा विमानतळ महिनाअखेर सुरू होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता ST महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी अर्थसहाय्य देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तब्बल 6000 डिझेल बसचे CNG LNGमध्ये रूपांतरसुद्धा करणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. आपण चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विविध मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. आता पुढे आपण 6 नंबरची अपडेट पाहणार आहोत, त्याच्यानंतर 7 नंबरची अपडेट पाहणार आहोत. या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशन पायाभूत सुविधा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत येत्या आर्थिक वर्षात 1500 किलोमीटर लांबीचे रस्ते निर्मितीचं उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात 14,000 किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करणार. यात 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेले 3582 गावे जोडणार. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरच्या मिसिंग लिंकचे काम ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार. समृद्धी महामार्गाचा उर्वरित टप्पा लवकर सुरू होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठाण्यापासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत उन्नत मार्ग बांधण्याचे नियोजन या ठिकाणी आहे. तसेच ठाण्यात बाळकुम ते गायमुख किनारी मार्ग बांधणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर उत्तन ते विरार सागरी सेतू बांधणार असल्याचं या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना, नागरिकांना हा एक मोठा आणि महिलांना अर्थसंकल्प होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.